मध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे उकडीचं मोदक. तर इथं आहे ना दोन वाटी पीठ घेतलेलं आहे तांदळाचं. तुम्ही नेहमीच चालून घ्या. इथे बघा असं चालून घ्यायचं. इथे बघा हे दोन नारळ आहेत फोडलेलं, हे आपण आहे ना किसून घ्यायचं. घेतलेला एक तांब्या उकळून त्याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकलेलं, त्याच्यामध्ये एक चमचा घी टाकायचं. इथे एक चमचा घी टाकायचं आणि घी आहे ना ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि पाण्याला चांगली उकळी आली पाहिजे. ते आहे ना पाणी पाण्याला उकळी आले त्याच्यातच पीठ टाकून घ्यायचं. इथे पीठ आहे ना बॉईल झालेल्या पाण्यात टाकलेलं आहे. तर काय करायचं, गॅस बंद करायचा आणि दहा मिनिटं असा ढाकण लावून ठेवायचा. बघा तांदळाचं पीठ दहा मिनिटं ढाकून ठेवलेला. आता पातेल्यातनं पीठ काढायचा. इथे दहा मिनिटं झालेली, आता मळून घ्यायचा. गरम गरम असतो तेव्हाच पीठ मळून घ्यायचं, म्हणजे छान मोदक बनतात. पीठ मळून घेतलेलं आहे सॉफ्ट. ह्याच्यामध्ये आहे ना एक चमचा घी घेतलेला आहे आणि पूर्णपणे आता सॉफ्ट केलेला आहे. इथे बघा दोन नारळ होतं किसून घेतलेलं आहे असं एकदम बारीक. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण घी टाकायचा. एक चमचा घी टाकलेला आहे. घी वितळून का घ्यायचा. इथे खोबरं टाकायचं. इथे छान असं खोबरं भारी करून घ्यायचं, परतून घ्यायचं घीमध्ये. इथे एक चमचा पहिले टाकलेला, आता पण एक चमचा घी टाकायचं. घी टाकल्यानंतर हे घीमध्ये मिक्स करायचं. पूर्णपणे घीमध्ये परतून घ्यायचं.
इथे गुळ टाकायचं. असं बघा, तुम्ही किसून घेतलं तरी किसून घ्या, तोडून घेतलं तरी तोडून. खोबऱ्यावर आहे ना गुळ आहे ना मिक्स करून घ्यायचं पूर्ण पाणी सुटेपर्यंत गुलाला. इथे बघा गुळ आहे ना विरघळलेला आहे. असं गुलामध्ये घीमध्ये परतून परतून घ्यायचं आणि इथे गॅस स्लो करा. गुल वितळलाय. इथं ड्रायफ्रूट टाकायचं. मनुका टाकलेलं आहे, एक छोटी वाटी आहे. मिक्स करून घ्यायचं. इथे पिस्ता टाकायचं छोटी एक वाटी. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट असतील ते तुम्ही टाका. इथे बदाम आहेत एक वाटी छोटी. इथे खसखस आणि वेलची पूड एक एक चम्मच आहे. हे पण पूर्ण एकजीव करून मिक्स करून घ्यायचं गुलामध्ये. पूर्णपणे असं मिक्स करून घ्यायचं एक पाच मिनिटं. इथे आता गॅस बंद करायचं. हे पीठ टाकलेलं आहे आणि पूर्णपणे मोदकच्या काल्या आल्या पाहिजे असं दाबून दाबून पिठाला. इथे आता सारण टाकायचा. इथे सारण टाकलेलं आहे पूर्णपणे. इथे बघा पूर्णपणे असं सील करायचं. नंतर ह्या ज्यामधून मोदक करायचा. इथे बघा परफेक्ट असा मोदक झालेला आहे. पूर्णपणे मोदक बघा झालेला आहे. आता पूर्णपणे हे सगळं मोदक बनवायचं. इथे बघा पाणी बॉईल करायला ठेवलेलं आहे. पाणी बॉईल झालेलं आहे. अशी चाळण घ्यायची तुमच्याकडे असेल तर, आणि चाळणीमध्ये ठेवायचं. इथे केसर ठेवलेलं आहे, तुमच्याकडे असेल तर ठेवा, नसेल तरी चालेल. वरनं ढाकून ठेवायचं एक दहा मिनिटं. पिठाचं मोदक झालेलं आहे. आता इथे गव्हाच्या पिठाचं करायचं आहे. इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक चमचा मीठ घेतलेला आहे. इथे पाणी टाकायचं आणि पीठ मळून घ्यायचं.
इथे गॅस बंद केलेला आहे. दहा मिनटं झालेली आहे. आता बघा पूर्णपणे असं मोदक छान झालेलं आहे. दहा मिनटं झालेली आहे. तिथे आहे ना मोदकवर घी लावायचं आणि एक दहा मिनिटांनी ना काढून घ्यायचं पूर्णपणे थंड झाल्यावर. बघा पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि चालणीतनं निघताय, चिकाटलत पण नाही. इथे बघा हे तांदळाचं मोदक आहे, पूर्णपणे इथे झालेलं आहे. इथे गव्हाच्या पिठाचं मोदक बघा, इथे छोटीशी चपाती लाटलेली आहे, त्याच्यामध्ये सारण घ्यायचा आणि पूर्णपणे कल्या पारून घ्यायच्या मोदकच्या. इथे परफेक्ट असा मोदक झालेला आहे. इथे तेल ठेवलेलं आहे गरम करायला. आता आपण मग मोदक आहे ते फ्राय करायचं. एका वेळेस किती एक दोन चार किती असणार तेवढं टाका. छान असा तेल करकरवून गरम करून घ्यायचा. इथे बघा मोदक पूर्णपणे फ्राय झालेले आहेत. आता आपण काढायचं. दहा ते बारा आहेत, एकदमच टाकलेले आहेत. इथे पूर्णपणे झालेले आहेत फ्राय करून. बघा तांदळाचं मोदक, तांदळाच्या पिठाचं मोदक आणि हे गव्हाच्या पिठाचं मोदक दोन्ही पण मोदक झालेले आहेत पूर्णपणे आणि फुटलेले पण नाही. तर रेसिपी पूर्णपणे झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.